नारद सांगतात, आपण अनेक देह धारण केले आहेत, पैकी आत्ता हा मिळाला आहे, याला इतकंही खरं मानू नका. या जन्मीचं दुःखही खरं नाही आहे, या जन्मीचं सुखही खरं नाही आहे. अत्यंत तात्पुरता 70, 80, 90 वर्षापुरता प्रसंग आहे. आणि म्हणून या विविध प्रकारच्या देहांना खरं मानू नका. त्या देहांना गुंफणारा जो सूत्र आहे आत्मा, चैतन्य शक्ती, त्या चैतन्य शक्तीकडे लक्ष द्या. म्हणजे माळ तुटली तरी दोरा तसाच राहतो. आणि या सगळ्या 84,000 देहामध्ये मेरुमणी जो आहे ना तो हा आहे. इथे माळ संपली पाहिजे, म्हणून माळ घेताना माळ संपल्यावर ओलांडून जायचं नाही, मेरुमणी ओलांडून जायचं नाहीये. माळ फिरवायची आणि परत सुरू करतो आपण. बघा याचा अर्थ काय, इथे माळ संपली पाहिजे. नारद सांगतात जगदंबा कृपा करते तेव्हा विक्षेप शक्ती आपल्यामध्ये प्रेरित करत नाही, आपली एकाग्रता करते.